लवकर लवकर आपण व्लॉग सुरू करायचा. गाईज, आज आम्ही बघा खूप दिवसानंतर मी व्लॉग स्टार्ट करतोय, मी आणि विहान.
आणि आणि गाई गाण्या गाई
आणि आज काय सांगतो तुम्हाला, आज आहे दसरा. गाईज, थोडा थोडा पाऊस पडला मगाशी आणि आता ऊन पडले जरासं कडक कडक, म्हणजे कोवळ्या टाईप ऊन पडलेलं आहे. त्यामुळं भारी वाटायला लागले, वातावरण फ्रेश वाटायला लागले. तेवढ्यात म्हटलं फार्म हाऊसवर जाऊया. फार्म हाऊसवर जाऊन मस्तपैकी पूजा करून येतो. मस्त वातावरण झालेलं आहे, फ्रेश एकदम. खूप दिवसानंतर असं ऊन बघायला भेटायला लागले. दोन तीन दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता गाईज. आणि काय झालं काय सांगतो तुम्हाला, दोन तीन दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता आणि मी पण दुसऱ्या कामात जरा व्यस्त होतो, त्यामुळं व्लॉग करायचा झालेला नाही. आणि आता शेतात गेल्यावर तुम्हाला दाखवतो, तिकडं पण एवढी म्हणजे पावसामुळं तिकडं तर डबल पाऊस आहे, इथल्यापेक्षा डबल पाऊस आहे. त्यामुळे चिखल सगळा झाला आहे आणि पूर्ण जंगल झाल्यासारखं झाले. आम्ही मध्ये जाऊन काढून आलतो, पण त्याचा उपयोग झाला नाही, कारण की पाऊस लगेच चालू झाला, मग चिखलात काय काढताच येत नाही, आम्हाला खूप दमवा लागलं. त्यामुळे म्हटलं आम्ही आता दसऱ्यानंतर ऊन पडू दे कडक, जरासं हडकलं ना मग सगळी स्वच्छता करूया असं ठरवले आम्ही. कारण की काय व्हायला लागलं, आम्ही स्वच्छता केली, कंटिन्यू जाणार होतो आम्ही, पण झालंच नाही ते, कारण की पावसामुळं आणि चिखल काळं रान असल्यामुळं ना खूप दमवते गाईस. त्यामुळं आता नेक्स्ट टाईमला आम्ही पहिलाच पाऊस सुरू व्हायच्या आधी स्वच्छता करून रोटर वगैरे मारून ठेवणार. आता विहान काय म्हणते बघा, काय विहान
चमकती चमकती तिथे आणि आणि हे बघा, काचीत पर्यंत नाही.
चकाचक केली ना गाडी?
आता आता बाबाने आता मामा शेतात जातात शेतात जातात आणि आम्ही घरात आवडतो.
आता मम्मा जाणार आहे, आम्ही तो पण इकडचा आवडतो.
धुवून धावून चकाचक केली ना. हां, गणपती बाप्पाची पूजा पण केलेली आहे. आज दसरा आहे. सगळ्या गाड्या चकाचक केल्या आहे बघा. मोठी कार पण आहे बघा चकाचक केलेले. आणि आता कुठं चालल्यात सांगते, येताना हार घ्यायला चालल्यात. हार घेऊन तसंच शेतात जाणार, शेतातलं घराची जरा साफसफाई करणार. हे बघा काका अतुल चाललं, शेतातल्या घराची साफसफाई करणार आणि त्यानंतर मग सगळ्या गाड्यांची पूजा करणार आहे. त्या इकडं इकडं पण गाड्या धुवून ठेवलेल्या आहेत सगळ्या, फक्त हार आणायला जायचं आहे. त्यामुळं म्हणलं आता हार आणायला चाललाय बाहेर, गाडी एवढी मोठी काढल्यास तर मग हार घेऊन जाता जाता आधी तिकडं जाऊन या, तिकडं चौकटीला हार लावा आणि झाडून झुडून काढा चकाचक सगळं. म्हणजे चकाचक झाडून काढलं दसऱ्याचं, पुसून झाडून पुसून आलं किंवा आपल्या इकडं चार वाजता लागता येते घरातलं. आणि तुम्हाला दाखवते, हे बघा माझं पण हे काल सगळं स्वच्छ केलं. हे बघा सगळं आळं घाण झालं सगळं गवत, आणि छोटी छोटी अशी सापाची पिल्ली हिरवळीमुळं येत्यात, सारखं असतात वरचीवर वरचीवर, भीती असत्या सापांची. तर मग एक दिवशी काय केलं, विहान लई रडायला लागला होता, त्याला खेळत खेळत ही स्वच्छता एवढी करून घेतली. हे सगळं आळं बघा किती झाडातनं मोकळं केलं म्हणजे कसं मोकळं असलं ना, उजेड असला झाडात नाही म्हणजे मग काय बसत नाही इचुकाटाई. आणि पाऊस होता, एकसारखा पाऊस असला तर काय बाहेर येताच येत नाही करायला. मग त्यामुळं काय होतंय, तो बारीक जी गवत असतं ना ती मोठं होऊन वाढून ना जास्त दाट आणि कचरा दिसायला लागतोय. मग त्यामुळे ते बाहेर आलं नाही ना तर मग जास्तच कचरा होऊन जास्तच घाण दिसायला लागतंय. मग बाहेर आलं की मग जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर ती स्वच्छता केली ना तर चांगलं पण दिसतंय आणि बाहेर आलं ना तर मग बाहेर आल्यासारखं चांगलं काम झाल्यासारखं वाटतं. गवत काढलं, हे सगळं स्वच्छ केलं की. तर चला आता काका चालल्यात. हे बघा तुम्हाला सांगते, हे बघा चाफेचं झाडाला फुल लागायला लागले. चला काका चालल्यात, अतुल बसलाय. चला जाऊन झाडून स्वच्छ, हां स्वच्छ करून झाडं ही
की सगळी स्वच्छता पूजा करून येतो. झाडून पुसून पाणी मारून कट्टा धुवून
आधी घरं झाडून घ्या, घरं झाडली की पुसून घ्या आणि मग कट्टा बाहेरचा धुवून घ्यायचा आणि मग अगरबत्ती आरती लावून आपला आंब्याच्या झाडाची पाला, अरे हे घेतलं का दोरा, मोठा दोरा आहे का?
कट्टा धुणार आणि फुलं ना हार आंब्याचं झाड आहे की काय
सोय आहे ना, मी देते थांब, सुईन दोरा तिथं आणि हा
नाही लागत तिथं, हार विकत घेणार आहे.
हा चालतंय. मग लंबा हार घ्या आणि बांधून या. हां काय अतुल, हां चालतंय.
गाईस फायनली बघू शकताय फार्म हाऊसवर पोचले आणि फुलाची झाडं बघा केवढी झाल्यात बघा. आई शपथ कसं दिसते सांगा कमेंटमध्ये फार्म हाऊस आपलं. जरा इकडे गवत झालेलं ते तुम्हाला बोललो मगाशी, तसं ऊन पडायला सुरू झालं की स्वच्छता चालू करायची परत. आणि आपली गाडी बघा चकाचक कशी आहे. गाईज आता बघा इकडं फुलाची झाडं बघून माझं मन एकदम बघा, माझ्या हाईट एवढी झाडं झालं आणि फुलंच फुलं भरलं बघू शकता तुम्ही, फुलंच फुलं. चला आता पटकन स्वच्छता करायची आहे, पूजा करायची आहे आणि परत लगेच निघायचं आहे आम्हाला, कारण की तिकडची पण आम्हाला पूजा करायची आहे आजच. म्हणजे इकडं कसं आहे, आम्ही प्रत्येक दसऱ्याला सण वगैरे असलं की आम्ही इकडे येतोय. आयुष्यपत हे बघा साप बघा, कुत्र्यांनी मारलाय साप, तुम्हाला दाखवतो. हे बघा आयुष्यपत बघा साप मारलाय बघा, कुत्र्यांनी साप मारलाय बघा. ही कुत्रे आपली असतात, तीन तीन कुत्रे आहेत बघा, इथं बसत्यात रखवाली करत. तर त्यांनी बघा साप पकडलाय बघा कसा आहे काय रे बघा साप असंच रखवाली करतात बघा कुत्री. तुम्हाला खाऊ आणलंय खाऊ. बापरे बघा हे काय गेले बघा, चिमण्यांनी आणून इकडं खिडकीत पूर्ण लावलं होतं का, पप्पांनी काढलं सगळं घरटं बांधायला काढले. आणि इकडं सगळं जाळ्या वगैरे झालं बघा, सगळं आता स्वच्छ करायला पाहिजे आम्हाला. आलो ना एक आठवडा झालं मी तर आलो नव्हतो, पप्पा आलेले मध्ये, पण स्वच्छता त्यावेळेस काय केली नव्हती. आता आज करतो बघा. तिकडं ते मधमाशांची किडा असतात ना तसे त्यांनी पण हे केले बघा, सगळं काढायला पाहिजे. आता हळूहळू जरा स्वच्छता करतो. आणि बघा ह्या साईडला जंगल झाले बघा दुसरं टू पॉईंट ओ जंगल टू पॉईंट ओ. हे नारळाच्या झाडाला बघा काय लागा लागले, कीटकनाशक मारायला पाहिजे सगळा, नाहीतर सगळं खाऊन टाकेल ते किडा. हे रोपं लावलेली आंब्याची, बदामची आणि कढीपत्त्याची रोपं आहेत बघा. तुला भारी वातावरण झाले गाईज. आणि त्यात ही आपली पिवळी फुलं आणि आपली नवीन गाडी आणि ही आपली शेतावरची रोनक बघा. ही जर नसली ना तर फार्म हाऊसवर बरं वाटत नाही. म्हणजे आम्ही काय ह्यांना पाळलं नाही, पण येऊन बसतात, त्यांना आम्ही बिस्किट घालतोय. चपाती वगैरे खात नाहीत गाईज, ह्यांना बिस्किटची सवय लागल्या ना तर बिस्किट पाहिजे, चपाती दिली तरी खात नाहीत. तर आता येऊन बसल्यात, तिघांना पण बिस्किट देतो. आणि हे बघा लॉनमध्ये सहा पाच पिल्लू बघा कसं पकडून टाकले. ह्या ह्यांचंच काम आहे, पण कसं बघा पकडून तिथं खेळत बसले असणार आहेत बघा. पप्पांचं चालू झालं बघा काम. इकडं झाडा झाडू मारायला लागलं. आता मी पण जातो पटकन झाडून वगैरे स्वच्छ पुसून मग पूजा करायची आहे. सगळं फुलं, हार, परत आपट्याची पानं, सगळं पूजेचं साहित्य सगळं घेऊन आले. आता फक्त आवरतो पटपट आणि मग पूजा करतो, मग तुम्हाला दाखवतो. माझं काय चालू झालं बघा, इकडं खराट्या नाही ना, हे जाळ्या साफ करायला लागले. आता तुम्ही म्हणशील खराटा का, कारण की हा नवीन खराटा अजून वापरलेला नाही, त्यामुळे हे जाळ्या काढून घ्यायला लागले अबदाऱ्या अबदाऱ्या घाण होऊ नये म्हणून. हे बघा इथं जाळी बघा किती झाल्या. हे सगळं स्वच्छ करून घेतो. हे बघा किती कचरा झालाय, हो किती जाळ्या झाल्यात बघा. आता आणि काढून दाखवतो तुम्हाला गाईज. आता बघा चकाचक झालं, तुम्हाला दाखवतो. बाहेरचं सगळं वरचा तिन्ही बाजूनं झाडून काढलं वरनं खराट्यानं, आणि खालचं पण लोटून घेतलं. तुम्हाला दाखव. हे बघा किती जाळ्या झाल्या इथं पूर्ण, ह्या पूर्ण वॉलला जाळ्या झाल्या. आता इकड साईडला थोडं थोडं आहे, ते शिडी नसल्यामुळं हाताला येईल तेवढं सगळं स्वच्छ केलेलं आहे मी. आणि ह्या साईडला ते मधमाशांचं पोळं एक बारकं किड्यांनी बनवले, त्यामुळे ते एक काढलं नाही, कारण की त्यात माशा आहेत, <laughs> चावतील बिवतील कुठं तर. आता हे सगळं झाडून घेतलं, आता आतलं झाडून पुसून घ्यायचं चालू आहे. आणि त्यानंतर मग हे बोर लावून धुवून सगळं हात्यार वगैरे धुवून ठेवणार आणि मग पूजा करून निघणार आम्ही. आणि जाताना ते साप पण तिकडं बाहेर टाकून देतो. आता मी आलोय बघा, गाडी जरा उन्हात, ऊन आलं कडक, मगाशी जरा ऊन नव्हतं त्यामुळे म्हटलं राहू दे इथंच. आता जरा सावलीत सरकवतो आणि पूजेचं सामान गाडीतच ठेवलेलं, कारण की सगळं धुरळा होणार, त्याच्यामुळं बाहेर काढायला नको म्हटलं, गाडीतच राहू दे. ते पण घेऊन जातो आणि गाडी पण जरा सावलीत लावतो मस्त. अरे आई बापा, थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा असल्यामुळं ना एकदम सोपं होते गाडी चालवणं पण, आणि गाडीला पार्क करणं किंवा गाडी व्यवस्थित बाहेर काढणं एकदम सोपं पडते. गाडी तुम्हाला सांगतो गाईज, मी फक्त आठ ते दहा दिवस मॅन्युअल गाडी चालवली होती आणि आपली electric गाडी पूर्ण ॲटोमॅटिक आहे, फुल्ली ॲटोमॅटिक आहे.
Go out and have a great time.
त्यामुळं काही एवढं अवघड गेलं नाही चालवायला, शिकायला. आणि आता बघा फायनली मी सावलीत चालूमध्ये तुम्हाला ब्लॉग ब्लॉग चालू असता असता गाडी मी पार्क पण केली. हे बघा एवढ्या इझी वेमध्ये सावलीमध्ये कसा पूर्ण सावलीत आणली बघा गाडी. टोटल इथं उन्हात होती अशी, तर सावलीत लावली पूर्ण. जराशी ह्या साईडला पूर्ण दबल्या, त्या साईडला मुरुम टाकून घ्यायला लावतो पप्पांना आता. गाईस त्या साईडला बघा कोना कार्पसच्या झाडांवर चिमण्यांनी घरटी कशी बांधल्यात बघा, भारी एकदम. झाडं असं घरटे बांधायच्या कामाला आल्यात आणि चिमण्या भरपूर घरटे बांधायला लागल्यात बघा. तिथं चालल्यात बघा घरट्यांमध्ये, तुम्हाला दिसत असेल. किती भारी वाटते नजारा बघून. झाडं कामाला आली बघा, आपण लावलेली चिमण्यांच्या कामाला आली. गाईज बघा केवढं मोठं सापाचं पिल्लू आहे, कुत्र्यांनी पकडून मारले त्याला, मुंडकंच गायब केले त्याचं. आता हे टाकून देतो तिकडं पलीकडं रानात. लॉनमध्ये दिसाल तर ते सारखं मला कसं तर वाटाल तर. हे इकडं जरा लांब नेऊन नालीमध्ये टाकतो. गाईज बघा शेतकऱ्यांचं कसं आहे बघा गाईज, एवढं मस्त एवढं कष्ट घेऊन मेहनत घेऊन इथं सोयाबीन लावली होती, पण पा काढायला आली आणि पाऊस पडला बघा, सगळी सोयाबीन वाया गेली गाईज. एवढं त्यांनी चांगलं केलं होतं, प्लेन करून खड्डं वगैरे व्यवस्थित चर पाडून ही व्यवस्थित स्वच्छ केलं. तर ही चर नव्हती, चर पाडली पूर्ण पाणी जायसाठी, पण तरी पण तिकडं वडा असल्यामुळं ती पाणी सगळं इकडे येते. आणि हे बघा शेताची हाल काय झाली, सगळं सोयाबीन वाया गेली. बोर लावतो, सगळं हत्यार वगैरे काढून ठेवलं बाहेर, धुवून स्वच्छ कट्टा वगैरे धुवून पूजा करायची. बोर लावलेले, चला आता हत्यारं धुवून काढतो. इकडं पप्पा चालू केले बोर, आता हत्यार धुवा लागलेत. इकडे ये, मी पाईप धरतो, पप्पा धुवून काढतो. बोर चालू केली, पाच मिनिटात लाईट गेली आणि परत लगेच पाच मिनिटात आली बघा. तर धुवून काढतो स्वच्छ आणि मग पूजेला लागतो. गाय तिकडे वर जरा जाळ्या होत्या, पाण्यानं काढल्या धुवून.
पप्पांनी आता सगळे हत्यारं धुवून घेतली, मी पाणी मारून घेतलं आणि आता फुलं हार सगळं साहित्य आणलेलं आहे पप्पांनी. गाईज पूजा झालेली आहे खंडेनवम्याची, दसऱ्याची. पप्पांनी आता पूजा केलेली आहे आणि आता आम्ही निघतो पटकन. बाहेर पण तुम्हाला दाखवतो फुलं हार वगैरे कसं सजवले तुम्हाला दाखवतो. हे बघा आंबे ढाळं आणलेली, हार आणलेला लावले, आता पूजा केली व्यवस्थित सगळीकडं. आणि चला तर गाईज आता झालेली आहे पूजा आणि सगळी परत खंडेनवमीची हत्यारं पण पुजली सगळी. आणि आता निघतोय आम्ही नारळ फोडून घरी. घरी जाऊन अजून पूजा करायची आहे. तिथले सगळे हत्यार वगैरे स्वच्छ धुवून पुसून आता इथली झाली कंप्लीट. आता घरी जाऊन करायचे. तीन वाजल्यात आणि परत आम्हाला शूट पण आहे आज, प्रमोशनचं पण शूट करायचं आहे, त्यामुळे पटपट आवरलं पाहिजे. आणि नंतर ना संध्याकाळी पण जायचं आहे आम्हाला बाहेर, थोडं मीटिंग आहे. तर काय चला आता निघालो आम्ही फायनली आणि जातो पटकन तिकडच्या तयारीला लागतो. आता घरी आलो आणि घरची पूजेचं सगळी तयार चालू झाली आमची. गाड्यांची पण पूजा झालेली आहे सकाळी, फक्त हार लावायचे राहिले होते. आम्ही काय गेलो डायरेक्ट शेतात गेलो आणि मग तिकडं जाता जाताच हार घेऊन गेलो. हे बघा सगळ्या गाड्यांची पूजा झाली. आता नंतर गाड्या एकत्र सगळ्या बाहेर काढून व्यवस्थित पूजा आणि करायची, ओवाळायचं, नारळ वगैरे फोडायचं. इकडे पप्पांची चालू आहे पूजेची तयारी. आंब्याच्या झाडाची पानं पानं धुतली?
सोनं घ्या, सोनं घ्या, सोन्यासारखं राहा, सोन्यासारखं राहा, सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. टाकू नका खाली. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
जाता जाता ते पूजा.
जादा जादा द्यायला लागल्या. ठीक आहे, तुमच्या आशीष दाखवा.
जादा दे, दहा दहा तोळे दे, दहा दहा तोळे दे सगळ्यांना.
हा, जादा जादा. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा, सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. सियाल दिला नाही सियाल धर. सोनं घ्या, सोन्यासारखं धर की मोठी दोन दिले तुला.
विहानला दे.
हा धर बाळा धर. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. तू बी दे सगळ्याला, दीदीला सगळ्याला दे. हातला हातलं दे. हा दे लवकर. धराव. येऊ दे, येऊ दे. हातात घेतलं ना अपदा व्हायला लागल्या माझ्या लई.
ठेव इथं. हा, महाग सोना आहे म्हणून हातात घ्यायलास तू.
पालाच काढायला. नाही नाही पाला घ्या इकडं. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
सोनं घ्या, सोन्यासारखं राहावं.
मला एवढं सोनं सांगणार कोण?
धर, आता या, आता या.
एक व्हिडिओ करायचे काय?
सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
ए व्हिडिओ करायचे काय?
सोनं घ्या सोन्यासारखे राहा,
काय ए व्हिडिओ करायचे. हे सोन्याचं मंगळसूत्र घ्यायचं तुला?
हा
हे सोनं पाहिजे का हे सोनं पाहिजे?
हा हा हा.
सोनं घ्या सोन्यासारखे राहा.
अं, धरा, हा, प्रजाला राहिला.
सोनं घ्या.
सोनं घ्या, सोन्यासारखं राहावा.
सोनं घ्या, सोन्यासारखं राहावा.
पोटात दुखायला लागले आज, याच्या लवकर बरोबर.
त्यांना दिलं सोनं द्यायला.
ठीक आहे, सोनं घ्या, सोन्यासारखं राहावा.
त्यांना दिलं सोनं. सोनं दिलं त्यांना.
लय सोनं सोनं करतो ना, ही घे.
हा, हे घ्या सोन्याचं झाडच. हा
मोठ्या दिलं दिले हे. कळलं का?
सोन्याचं झाडच आणून द्यायचं आणि हे घे सोनं, किती पाहिजे तेवढं घे.
हा, किती पाहिजे तेवढं डोरलं कर, घंटल कर, अं, बांगड्या कर, सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
आणि पैसे यूज करायचं. आज एक दिवस मान आहे रे याला.
सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
बाबा दिला का?
मग तसं असलं तर मग सगळ्यांना
सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
मग असं असतं. आज एकदा
सोनं घ्या, सोन्यासारखं राहायचं.
सोनं घ्या, कोण म्हणा असं ना, सोन्यासारखं राहा.
सोनं घ्या, सोन्यासारखं राहावा.
हे बघा सोनं वाटप चालू आहे.
थांब ना, ए मुला,
घरामध्ये एवढं सोनं आज आणले की घर भरले सोन्यानं.
अरे थांब की मुला. हा हा हा, हो, आमचं विहान द्यायला लागलाय सोनं.
मन सोनं घ्या, सोन्यासारखं राहावा.
सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
सोनं घ्या, सोन्यासारखं राहावा,
पाया पड विहान.
हा, धरा धरा बाळा, धर बाळा,
गण्यासारखं नाही.
विहान, पाया पड.
धर घ्या माझी शिवानी, आणि घ्या पिशव्या, धरा धरा धरा.
पाया पड विहान, पाया पडायचं असतंय विहान.
इथं इथं खाली
पाय
हा, पाया पड.
काय
पड आईच्या.
पिशवी दे माझ्या हातात, माझ्या हातात पिशवी दे.
माझी लावणी आहे का तू? नको बाळा.
आहे की लावून ना पिशवी घ्या. अरे द्या.
अगो माझं पिल्लू, मामा मामी
मामा.
मामाच्या पडाय नसते, मामा पडा असतो, एवढा असते भाच्यांचा हवा.
पडणार त्यांच्या. हा हा, आमच्या बाई माम्या अशा आमचा पाय इथनं. काहीच तुम्हाला सांगते, आमच्या माम्या गरीबच होत्या, पण एवढं म्हणजे आल्या का नाही असं करणार, बोट काका मोडणार, इथनंच जी पाया पडायला लागणार, पदर धरून अशा पाया पडून तेवढा मान देणार भाच्यांना. म्हणजे आमच्यात कसं आहे, अं, मामा पडतो भाचीच्या भाच्याच्या पाया, मामा मामी, आणि भाचीला पडू देत नाहीत, भाचीला लय मोठा मान असतो. तर तुमच्या कसं असते सांगा कमेंटमध्ये.